संध्याकाळ नुकतीच झोपली होती अन रात्र जागी होत होती. रात्रीचे आठ वाजले असतील. स्वयंपाकघरात बायकोची जेवणासाठी तयारी सुरू झाली होती. भांड्यांचा हलकासा आवाज येत होता. चरचरीत फोडणीचा वास घरभर पसरला होता. मिरचीचा ठसका आणि शिंका सुरू झाल्या म्हणून मी पंखा थोडा मोठा केला. एवढ्यात फोन खणखणला. बायकोला वाटले तिचा फोन आहे म्हणून ती धावत बाहेर आली. पण तो माझा फोन होता. माझाच फोन आहे याची खात्री झाल्यावर ती आत निघून गेली. नंबर अनोळखी होता. घ्यावा की नाही या विचारात मी तो नंबर ट्रूकॉलरवर टाकला. संध्या पानसे नाव होते. मी घेतला. हॅलो, सर आहेत का? मीच बोलतोय. सर, मी संध्या पानसे. हं. मी एका कॉलेजला स्टॅटिस्टिक्सची प्राध्यापिका आहे. बरं. पण सर, माझा एक प्रॉब्लेम झालाय. कसला प्रॉब्लेम? सर, मी कॅन्सरने आजारी आहे. कोणता आहे? Breast cancer. बरं मग? अहो, तुमचा दुसरीकडे फोन आलाय. मी डॉक्टर नाही. माहीत आहे मला पण सर, मी तुम्हालाच फोन केलाय. सर, मी दवाखान्यात ॲडमिट आहे. मला नवरा आणि एक मुलगा आहे. सासू सासरे सोलापूरला असतात. ते दोघेही शिक्षक आहेत. मिस्टर इंजिनियर आहेत. मुलगा नोकरी शोधतोय. तोही इंजिनियर झालाय. पण हे सर्व तुम्ही मला का सांगताय? सर, माझे ब्लड, एक्सरे, सिटीस्कॅनचे सर्व रिपोर्ट खराब आलेत. माझ्या उजव्या ब्रेस्टच्या गाठीचा बायोप्सी रिपोर्ट बाकी आहे. तो दोन दिवसांनी येईल. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार कॅन्सर थर्ड स्टेजला गेलाय. मी लवकरच मरणार आहे. मला तुमचे मार्गदर्शन हवे आहे. आणि संध्याताई रडायला लागल्या. फोन स्पीकरवर होता. फोनवर रडण्याचा आवाज ऐकून बायको किचनमधून धावत आली. खुणेने मी बायकोला गप्प बसण्याची खूण केली. हे पहा संध्याताई, आता तुम्ही शांत व्हा पहा आणि शांतपणे मी विचारतो त्याची उत्तरे द्या. संध्याताईंनी डोळे नाक पुसले. थोडे पाणी प्याल्यावर त्या बोलू लागल्या. बायकोने अंदाज घेतला आणि ती किचनमध्ये निघून गेली. सर, मी होईन का हो बरी? मला एक मुलगा आहे. त्याला अजून नोकरी नाही. त्याचे लग्न व्हायचे आहे. मला सूनमुख पाहायचे आहे. हा असा संसार अर्ध्यावर सोडून जावे लागणार हो मला. मिस्टरांना चहासुद्धा करता येत नाही हो. आता मी काय करू? आणि संध्याताई पुन्हा रडू लागल्या. हे पहा, तुम्ही डोळ्यात पाणी न आणता माझ्याशी बोलणार असाल तर आता बोलूया, नाहीतर उद्या शांतपणे बोलूया. सर, उद्या नको, आत्ताच बोलूया. आता माझ्याजवळ कोणीच नाही. काही डिस्टर्बन्स नाही. तुम्हाला माझा नंबर कोणी दिला? आपली तर पूर्वीची ओळख नाही आणि नावही आजच ऐकले आहे. मी ॲडमिट झाल्यावर आमच्या कॉलेजमधील सहकारी प्राध्यापकाने मला वाचण्यासाठी एक पुस्तक दिले. त्यावर तुमचा पत्ता व फोन नंबर आहे म्हणून तुम्हाला फोन केला. अच्छा, म्हणजे माझे पुस्तक तुम्हाला भेट दिले आहे तर. पण सर, माझी एक विनंती आहे. विनंती? कसली विनंती? सर, हे प्रवचनसार नावाचे आध्यात्मिक पुस्तक आहे आणि मुखपृष्ठावर श्री गोंदवलेकर महाराजांचे चित्र आहे. मला अध्यात्म अजिबात आवडत नाही आणि देव ध देवधर्म तर मुळीच नाही. आमच्या घरात आम्ही तिघेही नास्तिक आहोत. सोलापूरला सासू सासरे तेवढे देवाचे करतात. आम्ही नास्तिक असल्याने ते सुद्धा इकडे येत नाहीत. पुस्तकावर तुमच्या पुस्तकांची यादी आहे. तुमचं मुंबई पाहिली नाहीतर ग्रीन मून यापैकी कोणताही एक गं कथासंग्रह मिळेल का वाचायला? मला अध्यात्म अगदी बोर होतं. हे पहा, तुमच्या सध्याच्या परिस्थितीत तुम्हाला दिलेले पुस्तक अगदी योग्य आहे. या पुस्तकाने तुमच्या आजारात नक्की फरक पडेल. मी तुम्हाला कथासंग्रह, कादंबरी देऊ शकतो. नाही असे नाही, पण तुम्ही हे पुस्तक एकदा वाचून तर बघा. आवडले नाही तरी वाचा. पण सर, माझ्या हातात असे हे देवाधर्माचे पुस्तक पाहिले तर मिस्टर काय म्हणतील, मुलगा काय म्हणेल, माझे मन काय म्हणेल? आणि यात तर सरळ सरळ रामनामाचा जप करायला सांगितलाय. या विज्ञान युगात जप करायचा म्हणजे अंधश्रद्धाच की. असा जप करून देव भेटला असता तर जग एवढे प्रगत झालेच नसते. सगळे जप करत बसले असते. हे पहा, माझे थोडे ऐकून घेता का? बोला. राम हा तारणहार आहे. सर्व दुःख सहन करण्याची शक्ती देणारा राम आहे. कलियुगात रामनाम श्रेष्ठ आहे. मला मध्येच थांबवत संध्याताई म्हणाल्या, रामाचे तर माझ्यापुढे अजिबात नाव घेऊ नका. का बरं? तुमच्या मनात रामाविषयी एवढा गैरसमज का आहे? गैरसमज नाही, मी म्हणते ते बरोबर आहे. ते कसं? हे पहा, दासीच्या सांगण्यावरून सावत्र आई कैकेयीने दशरथाला दुःखात लोटले. लक्ष्मणाच्या बायकोला बरोबर न घेता फक्त स्वतःच्या बायकोला बरोबर घेऊन राम वनात गेला. रावणाने पळवून गेल नेल्यावर तिला शोधताना वाटेत कप कपटाने वालीचा वध केला. हनुमानासारख्या परपुरुषाला सीतेचा शोध घ्यायला पाठवले. सीतेचा शोध लागल्यावर रावणाच्या भावाला बिभीषणाला फितूर करून रावणाशी युद्ध केले. सीतेवर संशय घेऊन तिला अग्निपरीक्षा करायला लावली. अयोध्येत गेल्यावर एका सामान्य माणसाच्या सांगण्यावरून गर्भवती सीतेला अरण्यात सोडून दिले. स्वतःच्या पत्नीविषयी त्यांच्या मनात थोडीसुद्धा चिंता, काळजी वाटली नाही. लव आणि कुश पुन्हा अयोध्येत येईपर्यंत त्यांची चौकशी करावी असे त्याला वाटले नाही.
भूमातेने सीतेला ग्रहण करताना त्याला काहीसुद्धा दुःख झाले नाही. आयुष्यभर रामाने सीतेचा छळच केला. त्यामुळे आमच्या घरात कोणालाही राम आवडत नाही. ठीक आहे, रामायणाविषयी तुमचा काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय. आपण या विषयावर निवांत बोलू. मी सांगतो तेवढे तुम्ही कराल का? हो, तुम्ही द्याल तो सल्ला मला मान्य आहे. हे पहा संध्याताई, तुम्हाला दिलेला पुस्तकरूपी प्रसाद आहे तो. जमेल तसे रोज फक्त एक पान वाचा. आवडले नाही तरी वाचा. तुमच्या सहकार्याने दिलेले पुस्तक आहे, कोणी संशय घेणार नाही. आणि आता तर अशा परिस्थितीत तुमच्याविषयी सर्वांना सहानुभूती आहे. मुळीच घाबरू नका, थोडे तरी वाचत राहा. हे पुस्तक म्हणजे रामायण नाही, हे श्री गोंदवलेकर महाराजांनी सांगितलेल्या प्रवचनांचा सारांश आहे. श्रद्धेने वाचा. ठीक आहे, मी प्रयत्न करते. संध्याताईंनी फोन ठेवला. नंतर दोन दिवसांनी फोन आला. सर, आजच बायोप्सीचे रिपोर्ट आले. रिपोर्ट वाईट आहेत. कॅन्सर थर्ड स्टेजला गेलाय. सर, आता मी यातून वाचत नाही. माझा नवरा, माझा मुलगा, त्यांची नोकरी, त्यांचे लग्न, सर्व संसार अर्धवट सोडून जाणार हो मी. मी तुमचे पुस्तक वाचते आहे, पण काय उपयोग झाला? तुमचा राम इतका निष्ठुर आहे का? मी त्यांचे काय वाईट केले आहे? आणि त्या रडू लागल्या. हे पहा संध्याताई, थोडे शांत व्हा. मी सांगतो तेवढे ऐका. ऐकणार असाल तर सांगतो. सांगा, तुम्ही सांगाल ते मी ऐकेन. प्रारब्ध हे भोगूनच संपवायचे असते. ते दुःख सहन करण्याची शक्ती फक्त ईश्वर देतो. तुमच्या दृष्टीने तो राम नसेल, ती निसर्गशक्ती असेल, अदृश्य शक्ती असेल. पण मला हे सांगा, पुस्तक वाचल्यावर तुम्हाला कसे वाटले? मला फार काही समजले नाही, पण मन शांत झाल्यासारखे वाटते आहे. आता आणि एक स्टेप पुढे जाऊया. तुमचे ऑपरेशन कधी आहे? अजून आठ दिवस तरी करणार नाहीत. बी पी आणि शुगर नॉर्मल झाल्याशिवाय करणार नाहीत. औषधे सुरूच आहेत. हे पहा, तुम्ही तुम्हाला आवडेल त्या शक्तीचा जप करा. ओंकाराचा, गायत्रीचा जप करा. राम सोडून जप सुरू करा. त्याला कोणतीही उपाधी नाही. खाताना, झोपल्यावर, बसल्यावर जप करत राहा. माझ्या नवऱ्याचे नाव भास्कर आहे व मुलांचे नाव आदित्य आहे. तीच दोघे माझा जीव की प्राण आहेत. मी त्यांच्या नावाचा जप करू का? हो, चालेल. पण जप कसा करायचा? माळ माझ्याकडे नाही. हे पहा, गोंदवल्याहून आजच अंगारा, प्रसाद व जपमाळ मला मित्राने दिली आहे. ते सर्व मी तुम्हाला कुरिअरने पाठवतो. तोपर्यंत तुम्ही ओम श्री भास्कराय नमा, ओम श्री आदित्याय नमा असा मुखाने फक्त तुम्हालाच ऐकू येईल असा जप करत राहा. तुमचा दवाखान्यातील पूर्ण पत्ता मला सांगा. संध्याताईंनी नाव व पत्ता सांगितला. मी प्रसाद, अंगारा व जपमाळ कुरिअरने पाठवली. दोन दिवसांनी त्यांचा फोन आला. सर, आजच कुरिअर मिळाले. अंगारा लावला, प्रसाद खाल्ला. आता माळेने जप कसा करायचा हे सांगा. माझे बी पी व शुगर नॉर्मल आहे. त्यामुळे ऑपरेशन उद्याच आहे. पण मला आता खूप शांत वाटत आहे. मला ऑपरेशनची भीती वाटत नाही. सारखा जप करावासा वाटतो. सारखे नवऱ्याचे व मुलाचे नाव तोंडात येत आहे. मी संध्याताईंना माळेने जप कसा करायचा हे सांगितले. मी त्यांना पाहिले नाही. त्यांनीही मला पाहिले नाही. त्यावेळी स्मार्टफोन नव्हते. केवळ फोनवरून आमची ओळख झाली. मीही त्यांच्यासाठी श्री महाराजांना करुणा भाकली व रामनामाचा जप सुरू केला. दुसऱ्या दिवशी त्यांच्या तब्येतीची चौकशी करावी असे वाटले. मनात रुखरुख होतीच. फोन करावा तर कोणाला आवडेल का? कारण बाकी कोणालाच माझी ओळख नव्हती. शिवाय त्या सर्वांची धावपळ सुरू असेल. मी फोन केला नाही. चार दिवसांनी फोन आला. सर, ऑपरेशन छान झाले. डॉक्टर पण श्री गो गोंदवलेकर महाराजांचे भक्तच आहेत. ऑपरेशन चालू असताना त्यांनी श्रीराम जय राम जय जय रामची कॅसेट लावली होती. मला तुमची खूप आठवण आली. उद्यापासून केमोथेरपी सुरू करणार आहेत. पण मला आता अजिबात भीती वाटत नाही. मी सर्वांसमोर माळेने जप करत आहे. कोणीही मला काही म्हणत नाही. मुलगा मला तुमचे पुस्तक वाचून दाखवतो. नवऱ्याने मला आता श्रीराम जय राम जय जय राम हा जप करायला सांगितले आहे. आता मी तोच जप करते. प्रसन्न वाटते. मला खूप बरे वाटले. संध्याताईंना लवकर बरे वाटण्यासाठी मी रामनाम सुरूच ठेवले. चार दिवसांनी फोन आला. सर, एक केमो झाली. थकवा होता पण फार त्रास झाला नाही. मला आता फिरायलाही सांगितले आहे. नर्स मला दवाखान्यातील बागेत फिरवून आणते. मुलगा माझे पाय चेपतो. नवरा मला फळे खायला घालतो. दोन दिवसांनी पुन्हा तपासणी व नंतर रिपोर्ट येणार आहेत. केवळ फोनवरून ओळख व्हावी. पुस्तकाच्या दुव्याने दोन्ही मने जोडली जावीत. रामनामाने ती दृढ व्हावीत. नास्तिकातून आस्तिकात परिवर्तन व्हावे. हे सगळे माझ्यासाठी अतर्क्य आणि अनाकलनीय होते. श्री महाराजांनी कृपा करावी आणि या दुःखातून संध्याताईंना बाहेर काढावे हीच एक रामाजवळ प्रार्थना होती. त्यानंतर जवळजवळ एक महिना संध्याताईंचा फोन नव्हता. मला काळजी वाटू लागली. एवढ्यात त्यांचा फोन आला. सर, मी संध्या बोलते. तुम्हाला आनंदाची बातमी सांगायची आहे. केमो संपले. रिपोर्ट उत्तम आले आहेत. उद्या डिस्चार्ज देणार आहेत. तुमचा मी आज थोडा जास्त वेळ घेणार आहे.
वेळ आहे का तुम्हाला? बोला संध्याताई, मला वेळच वेळ आहे. ऐका ना सर, मी आता सर्व दवाखान्यात फिरते. दवाखाना मला घर वाटू लागलाय. सगळे पेशंट ओळखीचे झालेत. मी रोज खाली बागेत जाऊन बसते. दवाखान्याची बाग चांगली आहे. कालचीच गोष्ट पहा ना. घरी जायचे म्हणून बागेत मी एका बाकावर बसले होते. सूर्य नुकताच अस्ताला गेला होता. मंद वाऱ्याबरोबर फुलांचा सुगंध दरवळत होता. आकाशात काही ढग राखी तर काही काळे होते. काही सोनेरी तर काही चंदेरी दिसत होते. मोठे प्रसन्न वातावरण होते. उद्या घरी जायचे म्हणून मनही प्रसन्न होते. फुलांचा सुगंध मनाची प्रसन्नता अधिकच वाढवत होता. एवढ्यात एक नऊवारी साडी नेसलेली, डोक्यावर पदर, गळ्यात घसघशीत दागिने, हसरा चेहरा व हाताच्या ओंजळीत सोनचाफ्याची फुले घेतलेली एक प्रौढ स्त्री आली आणि बाकावर जवळ येऊन बसली. आजूबाजूला कोणीही नव्हते. ती मला म्हणाली, काय गं, खूप काळजीत दिसतेस. अशा अनपेक्षित प्रश्नाने मी एकदम गांगरून गेले. काय उत्तर द्यावे हेच मला कळेना. मी कसेबसे म्हणाले, हो हो, तसं काही नाही. पण आपला परिचय? मला कोणी गणूबाई म्हणतं तर कोणी रमाबाई म्हणतं. माहेर आणि सासर शेजारीच आहे, इथं जवळच माझं. माहेरचं नाव गणूबाई आणि सासरचं रमाबाई. रोज या बागेत मी येते. तुझी आणि माझी वेळ जमत नव्हती, आज जमली. पण काही काळजी करू नकोस, सगळं काही मनासारखं होईल तुझ्या. पण रामनामाचा जप सोडू नकोस. तुम्हाला कोणी सांगितलं की मी जप करते म्हणून? सांगायला कशाला पाहिजे? तुझ्या हातातली माळ पाहिली ना मी. संध्या. तुम्हाला माझं नाव कसं ठाऊक? संध्या म्हणून. अगं, आता संध्याकाळ झाली म्हणून संध्या म्हणाले. सकाळी भेटली असतीस तर प्रभा म्हणाले असते. हे बघ, आता तू मोठ्या आजारातून बाहेर पडली आहेस. तुम्हाला कोणी सांगितले की मला मोठा आजार झाला आहे म्हणून? अगं, सांगायला कशाला पाहिजे? तुझ्या छातीवर मोठे बँडेज बांधलेले दिसत आहे की. तू जरी खांद्यावर शाल घेतलीस तरी म्हातारीनं कोंबडं झाकलं तरी ते ओरडायचं राहतं का? इथले मोठे डॉक्टर रामभक्त आहेत बरं का. तोंडात सतत रामनाम असतं. तुम्हाला कसं माहीत ते रामभक्त आहेत म्हणून? अगं, परवा त्यांनी माझ्या मैत्रिणीच्या छातीच्या गाठीचे ऑपरेशन केले ना, तेव्हा मी त्यांना भेटायला त्यांच्या ऑफिसमध्ये गेले होते. त्यांच्या ऑफिसमध्ये श्री राम समर्थ रामदास आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांचे फोटो लावले होते. हो, मीही पाहिले त्यांच्या ऑफिसमध्ये. पण पण बिन काही नाही.
रामरायावर विश्वास ठेव, तो कल्याण करणार आहे. जमेल तसा जप मात्र करत राहा. प्रसाद म्हणून ही सोनचाफ्याची फुले घे. मला उशीर झालाय, जाते मी. आपण पुन्हा भेटू. असे म्हणून त्या बाईने सुगंधित फुले माझ्या जपमाळ असलेल्या ओंजळीत ठेवली आणि ती भराभरा निघून गेली. मी तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहतच राहिले. काय योगायोग असेल हो हा. हे पहा संध्याताई, हा योगायोग नसून प्रत्यक्ष श्री महाराजांनी दर्शन दिले तुम्हाला. संपूर्ण घटनाक्रम पहा म्हणजे लक्षात येईल तुमच्या. अहो सर, ती स्त्री होती, महाराज पुरुष होते. जर एखादा पुरुष तुमच्या शेजारी येऊन बसला असता तर ते आवडले असते का तुम्हाला? श्री महाराजच स्त्रीरूपाने तुमच्याजवळ येऊन बसले होते. त्यांनी नाव देखील गणूबाई व रमाबाई असे सांगितले. संध्याताई, महाराजांचे नाव गणपती होते. लोक त्यांना गणूबुवा म्हणत, म्हणून गणूबाई आणि रमाबाई. त्यांचे आराध्य दैवत श्रीराम म्हणून रमाबाई. आता आलं माझ्या लक्षात, ते मला का सारखे रामनाम घे म्हणून सांगत होते ते. त्यांना कलियुगातील नामावतार मानतात. पण त्यांनी मला चाफ्याची सुगंधित फुले प्रसाद म्हणून कशी काय दिली? संध्याताई, त्यांनी तुम्हाला दुसरा एखादा खाद्यपदार्थ प्रसाद म्हणून दिला असता तर तुम्ही तो खाल्ला नसता, संशय घेतला असता. फुले तुम्ही टाकून देणार नाही म्हणून तुम्हाला प्रसाद म्हणून फुले दिली. आलं ध्यानात? हो. पण सर, त्यांनी माझ्या रोगाविषयी, डॉक्टरांविषयी सगळी माहिती सांगितली आणि मी यातून बाहेर पडले आहे हेही सांगितले. डॉक्टर त्यांचे भक्त आहेत. गुरु आपल्या भक्तांना ओळखतात. तुम्ही रामनाम घेता म्हणून तुमचे दुःखही त्यांनी स्वीकारले आहे. सर, मला चांगले बरे वाटले की आपण गोंदवल्याला जाऊ. मला आता गोंदवल्याला जायची ओढ लागली आहे. तुम्ही लवकर बरे व्हा. आपण अवश्य जाऊ. पण सर, माझी एक इच्छा आहे. मला गोंदवल्याला काही देणगी द्यायची आहे. मला गोंदवल्याच्या ऑफिसचा पत्ता व फोन नंबर माझ्या फोनवर एस एम एस करून पाठवा. ठीक आहे. मी विचार करत होतो की पुस्तकाचे निमित्त होऊन केवळ फोनवर मैत्री होते काय? एका नास्तिकाला आस्तिक बनविण्यासाठी परिस्थिती निर्माण होते काय? श्री महाराज तिला न कळत दर्शन देऊन तिची रामनामाची श्रद्धा दृढ करतात काय? तिचे दुःख निवारण करतात काय? हे सारे माझ्या दृष्टीने अनाकलनीय होते. एखाद्या नाटकाचा विषय व्हावा अशी ही घटना होती. मलाही आता संध्याताईच्या फोनची सवय झाली होती. आठ दिवसांनी मला फोन आला. सर, मी पाठवलेल्या देणगीचा चेक परत आला आहे. का बरं? मी चेकवर माझे नाव लिहिले नव्हते. त्यांनी चेकवरून बँकेत फोन केला व माझा फोन नंबर मिळवला व मला फोन केला. मग ते म्हणाले, एक लाख ही रक्कम मोठी आहे. आम्हाला ऑडिटला अडचण येते. पण मी माझे नाव घालण्यास नकार दिला. आमच्या घरात ते आवडले नसते. कृपया तुमचे नाव व पत्ता देऊ का? मी थोडा विचार केला आणि हो म्हणालो. त्यांना माझे नाव, फोन नंबर व माझा पत्ता पाठवला. आठ दिवसांनी माझ्या घरच्या पत्त्यावर अंगारा, प्रसाद व देणगीची पावती आली. आता मात्र मी पहिल्यांदाच संध्याताईंना फोन केला. हॅलो, संध्याताई आहेत का बोलते? हे पहा, आत्ताच गोंदवल्याहून अंगारा, प्रसाद व देणगीची पावती आली आहे. कुरिअर करून पाठवतो. अरे वा सर, मीच तुम्हाला फोन करणार होते. रामनामाचा खूपच उपयोग होतोय मला. डॉक्टरांनी आता मला सहा महिन्यांनी तपासायला बोलवलं आहे आणि मुलाला अपेक्षेपेक्षा चांगली नोकरी लागली. आता त्याच्यासाठी मुली शोधणे सुरू आहे. तुमच्या बघण्यात एखादे स्थळ असले तर सांगा. तुम्हाला आमची अपेक्षा व सर्व परिस्थिती ठाऊक आहेच. आणि हो, लग्न ठरल्यावर दोघांनी लग्नाला यायचं बरं का. मी काहीही सबब ऐकणार नाही. मी आता कामावर देखील जाणार आहे. ठीक आहे, मी लग्नाला नक्की येईन. बाय. कितीतरी वेळ मी विचारांच्या तंद्रीतच होतो. देणगी दिली संध्याताईंनी. देणगीची पावती माझ्या नावाची. या अनुभूतीच्या विचारात केव्हा हातातून जपमाळ गळून पडली हेच समजले नाही. बायकोने हाक मारताच दचकून जागा झालो आणि जपमाळ उचलून जप सुरू केला. कथा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.